नमस्कार मित्रांनो, आम्ही आपल्याला शब्द दिल्याप्रमाणे आजपासून हिंदू नववर्ष अर्थात चैत्र पाडव्याच्या शुभमुहूर्तावर मराठी यूट्यूब चॅनल घेऊन आलेलो आहोत, DNA Maharashtra 9 news. DNA Maharashtra 9 न्यूजची सुरुवात आज मराठी नववर्षाच्या अर्थात पाडव्याच्या शोभायात्रेपासून आम्ही करीत आहोत. पाडव्यानिमित्त चालाबाजाप्रमाणे यंदाही शहरातून प्रताप मिल कंपाऊंडपासून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे यात हिंदू संस्कृतीचा मागोवा घेत संतांच्या तथा हिंदू संस्कृतीच्या अनेक चित्ररथांचा समावेश असलेली शोभायात्रा शहराच्या मुख्य रस्त्यांवरून समारोपापर्यंत येत असते. यंदासुद्धा ही शोभायात्रा मोठ्या थाटामाटात प्रताप मिल कंपाऊंडपासून सकाळी 8 वाजेच्या सुमारास सुरू झाली. या शोभायात्रेमध्ये संत तुकोबाराया, गोरोबा कुंभार, अशा गाडगे महाराज अशा अनेक संतांच्या चित्ररथांमुळे शोभायात्रा लक्ष वेधून घेत होती आणि शहरातील मुख्य रस्त्यांमधून जाणाऱ्या या शोभायात्रेला ठिकठिकाणी चांगल्या प्रकारे प्रतिसादसुद्धा मिळत होता. चला तर आज नववर्षाच्या शुभमुहूर्तावर, जे की 3.5 मुहूर्तापैकी एक असतं, अशा चैत्र पाडवा किंवा चैत्र नवरात्रीच्या शुभमुहूर्ताच्या प्रसंगी आपल्याला आम्ही दर्शन घडवित आहोत पाडव्याच्या शोभायात्रेचं. मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपला प्रतिसाद आम्हाला अपेक्षित आहेच. चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करून बेल आयकनचं बटन दाबा, म्हणजे आपल्याला सगळ्यात आधी नवनवीन अपडेट्स या चॅनलच्या माध्यमातून मिळू शकतील. धन्यवाद.